इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास एका 70 वर्षीय आजीच्या गळ्यातील 4 लाख रुपये किमतीची सोन्याची पोत चोरट्यांनी लांबवल्याचा प्रकार पांडवनगरी परिसरामध्ये घडलेला आहे. आणि सविस्तर माहिती अशी की मालती भालचंद्र वाणी या 70 वर्षीय आजी दाताच्या दवाखान्यातून घरी परत येत असताना त्यांच्या मागून कोणीतरी आलं आणि त्यांनी मालती वाणी यांच्या अंगावर गाडी घालत त्यांच्या गळ्यातील 4 तोळे वजनाची सोन्याची पोत बळजबरीने ओरबाडून पोबारा केला. आणि सदर घटना ही सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली असून पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेऊन पुढील तपास केलेला आहे. आणि या घटनेत मालती वाणी यांच्या गळ्याला दुखापत झालेली असून त्यांनी त्यांच्यासोबत झालेला हा प्रकार त्यांच्या मुलीला सांगितला. त्यांनी तात्काळ इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला.
हे काय घटना घडली?
मालती भालचंद्र अमृतकर वाणी माझं नाव आहे माझं. मी बापू बंगल्यापासून रिक्षात बसले, तिथून सम्राट स्वीट जवळ उतरले आणि तिथून पायी पायी आले इथपर्यंत. तर ते इथं आले, लगेच माझ्या मागे ते दोन जण आले गाडी घेऊन, असं समोरून गेले माझ्या. आणि लगेच असे मी त्यांना म्हणते, का रे असे काय गाडी चालवतोय? मग तो असा ओढून लगेच त्यांनी माझ्या गळ्यातली पोत ओढली आणि दोघं गाडीवर बसून पळून गेले. काळे कपडे होते त्यांचे, काळे, एकाचा चॉकलेटी शर्ट, पांढरा रुमाल होता तोंडाला.
किती वाजता घटना घडली?
8:45, 9, 9:15 झाले ते.
आणि किती साधारणतः वस्तू होती ती?
माझी 4 तोळ्याची पोत होती.
किती रुपयाची होती आज?
ती आज 4 लाखापर्यंत.
आजच्या किमतीत 4 लाखापर्यंत आहे.
पोलीस ठाण्यात काही तक्रार केली?
हो, केली ना. काल कंप्लेंट दिली पोलिसांना, पण मग आता ते 12-1 वाजला होता आम्हाला तिथे पोलीस स्टेशन मध्ये.
माझं नाव शैला भीमराव शिरसाट आहे. मी रस्त्याने आता चाललेले होते. मी मनसे पदाधिकारी आहे. तर इथं माणसं गोळ्या झालेले होते म्हणून मी थांबले गेले. तर एक आजी आहे, त्या आजीची 5 तोळ्याची चेन होती. समजा एखाद्या तोळ्याचं ते पॅन्डल सापडलं, पण जेव्हा त्या आजीच्या डायरेक्टली इथं धरलेलं तर त्या आजीला खूप लागलेलं. ही चौथी पाचवी घटना आहे आमच्या गल्लीमध्ये. आणि पोलीस प्रशासन फक्त गाड्या बघताय, त्यांचं सीसीटीव्ही सापडलाय. मला तर वाटतंय की जास्तीत जास्त त्यांनी सहकार्य करावं आणि हे पकडावा, कारण
पर्यंत आई आली आणि आमच्या घरा बिल्डिंग समोरच घटना आहे. त्यांनी बाईक अशी आईच्या अंगावर घातली आणि आई त्यांना म्हटली की तुम्ही अशी काय गाडी चालवताय, पण तेवढ्या क्षणार्धात त्यांनी पोत हिसकावून पळून गेले. दोन जण होते बाईकवर, समोरच्याने हेल्मेट घातलेले होते आणि आईला तर गळ्याला मोठी जखम झाली आहे त्या झटापटी दरम्यान. तिने त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी जुमानलं नाही आणि ते पोत घेऊन एकदम भन्नाट पळून गेले. त्यानंतर माझे मिस्टर आले खाली, म्हणजे खालीच होते ते पार्किंगला, ते त्यांचा पाठलाग करत गेले पण ते इतके पसार झाले की कोणालाच काही त्याचा पत्ताच नाही.
यादी अशा घटना घडल्या.
इंदिरानगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक।